सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख मित्रमंडळाच्या वतीनं माळशिरसमध्ये नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी नगरपंचायतीनं घेतलेल्या अग्निशामक वाहन, 2 टिप्पर, एक सक्शन मशीन यांचा लोकार्पण सोहळा व भाजपच्या शाखेचं उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार रामभाऊ सातपुते, अध्यक्ष चेतनसिंह केदार, कर्तव्यदक्ष माजी नगराध्यक्ष डॉक्टर अप्पासाहेब देशमुख, नगराध्यक्ष विजय देशमुख, शिवाजी देशमुख, सोपान नारनवर, बाळासाहेब सरगर यांच्यासह सर्व नगरसेवक व मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री गोरे बोलताना म्हणाले की, मी सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर माळशिरस तालुक्यानं माझा केलेला सन्मान व माझ्यावर दाखवलेलं प्रेम अविस्मरणीय आहे. आप्पासाहेब देशमुख यांनी लोकसभा व विधानसभा निवडणुकीत केलेली कामं नक्कीच कौतुकास्पद आहेत. त्यांनी माळशिरसच्या विकासासाठी कामाची मागणी केली, ती निश्चित पूर्ण करू असं त्यांनी आपल्या भाषणातून सांगितले. यावेळी मल्हार सेनेचे जाधव बाळासाहेब वावरे यांनी मनोगत केले, तर श्वेता होले यांनी सूत्रसंचालन तर आभार बाळासाहेब सरगर यांनी मानले.